Oh my God,
नाही झाला रे म्हणून.
छान गिफ्ट दिलंस, मस्त आहे, आवडलं मला. Thank you.
Most welcome.
Pravin लिहिलं त्याच्यावर. मी मला मी वाचत होतो, अमोल पण लिहिलंय का? मी एकदा पहिलं वैष्णवीची बांधली, मग माझी बांधली.
कोल्हापूर चाललो आम्ही, कोल्हापूर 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 कोल्हापूर.
मला सोडून जाणार आहे ना तू? अशी नाचत. इथे वैष्णवीची आणि वाकुड्याच्या ताईंची राखी बांधलेली आहे. तुम्ही दोघी पण व्हिडिओमध्ये बघा. हां,
हा, इकडे जा पण पकड, एक पकड, एक पकड, दोन्ही तर पकड.
थांब, दाब दाब ते.
हॅपी रक्षाबंधन दादा तुला. दीदी छान छान ओवाळली तुला.
नमस्कार. पाय पाय इथं पाय पड, नमस्कार.
केली की छान केली, नमस्कार केली.
वरती तोंडात.
कर कर, दे पैसे दादाला हातात.
छान आहे की परी गिफ्ट दादानं दिलेलं रक्षाबंधनचं.
परी बाबू ते बघ इकडं.
शिव दादा, ए हे वा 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 वा.
शिव, तिकडे बघ.
परी.
परी पा पा दे, पा दे, पा दे.
हा पप्पी दे शिवला, पा दे,
ठेवणार मग पा दे.
दे.
हा, पा दे.
पा दे.
हा,
तर शुभम रविवारी घरी आलेला होता, त्याचवेळी मी रक्षाबंधन सेलिब्रेट केलं, कारण परत त्याची दगदग होणार होती. एकतर मॉर्निंग शिफ्टसुद्धा होती त्याची. तर आदल्या दिवशीच रात्री आम्ही छानसं सेलिब्रेशन जे आहे ते करून घेतलं. परीला इथे छान वाटत होतं, तिथे जाऊन ती आधीच बसलेली आहे मामाच्या आधी.
चांदीची गेल्यासारखी
मग सोन्यासारखा भाऊ आहे म्हणल्यावर चांदीची राखी पाहिजे की.
डायलॉग येतात का त्यात?
तू पण सोन्यासारख्याच बहिणीला काय द्यायला पाहिजे.
इकडे बघ की दोघं पण जरा
नाही हो, ते नॉर्मल नॅचरल काढायचं.
इकडे बघून असं हाताला.
हॅपी रक्षाबंधन.
जराशी खाली वाग केलं तुझं, मग जरा मागे ये, वाघ जरा खाली थोडं.
ते रक्षाबंधन. ते उभा राहा.
हां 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 ये मग.
बस ना.
काय त्याचं
फोटो काढतो, व्हिडिओ करा.
फोटो काढ बाबा माझं बंद.
नाही, व्हिडिओ करा की.
खरंच सरप्राईज आहे.
धर.
ओ my God,
काय ते बघ पहिला.
चॉकलेट चॉकलेट
चॉकलेट.
काय मजाक केलास काय?
अमोल व्हिडिओ कर केला.
मला म्हणलेलास घड्याळ देणार आहे.
आमच्या इथं भाऊजी इकडे बघ. घड्याळच घेतलंय बघ.
काय घ्यायचं कळत नाहीये, हे नाही ते नाही.
जरा जवळ नाही का पाहिजे तर.
ओ my God,
काय वाजव काय वाजव
जवळ ना दाखवा, जवळ ना.
माझ्या परीच आहे.
किती खुश. अरे टाळ्या होत्या टाळ्या.
काय
खुश काय बहीण?
मग काय ढगात
नगात.
छान आहे, छान आहे, छान आहे, आवडलं.
धर कानात घाल माझ्या. हम्म एकच नंबर.
ते असं आहे बघ, हे रिंगाचं असं करते तसं कर.
कुठलं दहाव्या उजवं असं नसते ना.
घाल कुठल्या पण.
ते लगेच.
अरे ही मजा आहे ना आता.
दे दे.
ते आगाऊमध्ये करते.
तिला डबी दे, डबी दे हातात इकडे येत्या डबी दे तिला.
धर पिल्या तुला.
शिंदेमध्ये घेतलंस? चांगलं, एक नंबर आहे.
ते ते नाही घ्यायचं.
दोन दोन ग्राम.
दोन ग्रॅमचं.
ठीक आहे, खालचं घे, खालचं पडलेलं घे. डन केलं. खाली गेला का?
मम्मीच्या आणि माझी चॉईस.
खुश काय बहीण? इकडे मी घालतो ते.
एकदम खुश.
तू का नाही हे करते, इकडे घालतो.
ए शुभम, ते शर्ट वगैरे तिथं बाजूला.
घातलं मी.
नाही घाला रे म्हणून. ते नाम तर
अरे हळूच काय ते करामध्ये करते.
आमच्या कशाला बहीण भावाच.
माझ्या.
मग कोणाची पडणार?
भाऊजींच्या परत.
अरे उठ.
हा ग पाय हा सोडवला असता.
नमस्कार कर.
छान गिफ्ट दिलंस, मस्त आहे, आवडलं मला. Thank you.
Most welcome.
असं कसं करायचं कळते ग, दोन्ही पाया पडले ग माझ्या सोनं.
ये
हं, आणि
बस बस बस.
कुणी न सांगता नमस्कार करायला लागले लगेच.
मी पण
हे बघ. <laughs> दिसला काय मम्माचा पाय? मम्मा
तिकडचं पाय.
शोधतोय पाय, पाय शोधतोय, पाय शोधतोय. अरे बापरे.
अशी करते.
ते राहिला आधीच झाला वेळ.
दुकानदारानं पॅक केलं ते तेवढंसं गिफ्ट.
काय?
हे दुकानदारानं पॅक केलेलं गिफ्ट खरं?
हम्म. कसं करणार? अगं होय, बॉक्स नव्हता त्याकडं.
घ्यायचं नाही ते एवढं.
किती रुपये पॅकिंगला दिला?
दहा रुपये.
ए
अरे मग इथं कागद पडलेले मग असे फेकले मी, विचार मम्मीला.
तुझ्या पुढे कसं करणार बॅग तू?
अगं.
मंडळी बघू शकता, हे सुंदर असं कानातलं मला भेट मिळालेलं आहे आणि खूपच खुश आहे मी. माझा आनंद तुम्हाला माझ्या चेहऱ्यावर दिसतच असेल. तर छान असं रक्षाबंधन सेलिब्रेट झालेलं आहे. हेअरस्टाईल जरा चेंज केली कारण कानातलं दिसावं तुम्हाला यासाठी. बघू शकता. परी, कसं आहे माझं कानातलं बच्चा? कसं आहे इयरिंग? छान आहे का?
हा हे बस हे परी.
कसं आहे माझं इयरिंग मामानं दिलेलं? छान आहे हो खरंच. अशा प्रकारे सोन्याचे कानातले मिळालेले आहेत रविवारी आणि दीर येणार होते आज सोमवारी, तर त्यांचीच वाट बघतीय. राखी बांधून घेतात ते सुद्धा माझ्याकडून.
चाव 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 घ्या चाव चा
आणि इथे मुलांची सुद्धा तयारी सुरू आहे आणि मम्मी बाबा परीला घेऊन जाणार होते आज. बाबा माझे धारेश्वर मंदिरमध्ये जाऊन आलेले आहेत, त्यांच्या कपाळावर टीका दिसत असेल. इथे शेजारचे भैया बसलेत, मम्मी बाबा जाणार होते तर त्यांना भेटायला आलेत.
मामाच्या फोटो काढतो.
परीला सुद्धा आता ते घेऊन जाणार तर त्यांना सुद्धा करमणार नव्हतं, पण बाबांना सोडून ती त्यांच्याकडे गेलीच नाही.
बाबूचे कपडे घालते तिकडे. आता बाळ आलं की हलत्या का बघा ते, तिला बाळाला उचलून इकडं आलं.
लापू कल लापू.
आणि असं तिचं सगळं नाटक सुरू होतं. माझ्याकडे सुद्धा ती यायला मागत नव्हती.
परी ये माझ्याकडं,
शेवटी ते भैया त्यांच्या बहिणीकडे गेलेले आहेत रक्षाबंधन करण्यासाठी.
ये माझ्याकडं पिल्लू, ये.
आणि अशा प्रकारच्या छोट्या मोठ्या गमती मी व्हिडिओमधून शेअर केलेल्या आहेत.
चला पुन्हा एकदा चल.
व्हिडिओ थोडा जरी
ये ना प्लीज,
जा
आवडला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा.
जाणार आहेस ना तू थोड्या वेळाने? ये की माझ्याकडं, ये ना प्लीज.
चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा.
जा
मा माझी पिल्लू मला नसलो की करमत नाही ना. ये ना ग, तू नसलो की करमत नाही ना मला.
जा
तू पण पाहिजे, दादा पण पाहिजे.
जा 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 मम्माकडे जा जा मम्माकडे जा मम्माकडे जा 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 मम्माकडे जा मम्माकडे जा जा.
ये ना एकदा, ये ना प्लीज, ये ये.
परी परी सारण्य
चाललं मी टाटा चाललो
तुम्ही जा, तुम्ही जा.
सारण्य. तुम्ही टाटा नाही केला तरी तिला तुमच्याकडेच यायचं.
जा टाटा.
घ्या घ्या
ये
आता खांद्यावर टाका तिला, पाच मिनिटं झोपू दे म्हणजे.
ये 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 ये, नाही
घ्या घ्या, रुसतोय बघ आणि पिल्लू
रुसलं रुसलं.
नाही नाही घे नाही.
नखरे नुसते.
जरा खांद्यावर.
जावा आजोबांच्या सोबतच जायचं आता, आजोबा आजींसोबत.
टाटा मम्मा, टाटा कर, टाटा कर, टाटा कर मम्मा.
ए, इथं काय लागलंस काय?
आणि माझी आठवण काढत पण नाहीस तू आणि फोनवरती पण नाही बोलत.
कोल्हापूर कोल्हापूर कोल्हापूर, चाललो आम्ही कोल्हापूर कोल्हापूर कोल्हापूर.
असं होय? माझी आठवण नाही येणार? आठवण नाही येणार?
टाटा कर, बाय कर तिला, बाय.
नाही म्हणती आठवण येणार.
टाटा कर, टाटा कर, बाय कर.
फोनवर पण नाही बोलत तू तर.
चाललो मी, चाललो.
चालली ती कोल्हापूरला आत्ताच.
आजोबांना पप्पी दे.
कसं आहे, अजून दोन वर्षाची पण नाही आहेस तू.
पादे पादे.
हा,
पादे मम्माला पादे.
लहान मुलं राहत नाही तशी सोडून. समजतंय तुला सगळं तरी. चावट कुठली.
हा.
तर इथे दीर आलेले आहेत माझे, माझ्याकडून राखी बांधून घेण्यासाठी. आणि येताना बाबूसाठी परीसाठी त्यांना मी सांगत असते की दुसरं काही आणण्यापेक्षा हेल्दी असं
बाबा कुठे आहेत?
बाबा आत आहे.
दूध आणत जा, म्हणून त्यांनी दुधाच्या दोन बॅग आणलेल्या आहेत. त्यानंतर इथे त्यांना मी वैष्णवीला पाठवलेली राखीसुद्धा दिलेली आहे.
प्रवीण राखी लिहिले बरोबर.
संध्याकाळपर्यंत म्हटलं येणार कोल्हापूरला.
प्रवीण लिहिलं त्याच्यावर. मी मला मी वाचत होतो अमोल पण लिहिलंय काय मी एकदा. हे बांधू. माहेरी जसं आपलं आपल्या भावाबरोबर हक्काचं आणि हट्टाचं नातं असतं, अगदी तसंच नातं माझं माझ्या सासरी माझ्या छोट्या दिरांसोबत आहे. आणि त्यांच्यामुळं मला कधीही इथे भावाची कमी भासलेली नाही आजपर्यंत. पहिलं वैष्णवीची बांधली, मग माझी बांधली.
आणि कुणाची आणली?
नाही कुणाची, राजमुद्रा आहे त्याच्यावर. फोटो पण काढा.
आमचं नाही, तुझं लवकर.
अशा प्रकारे दुपारी आमचं रक्षाबंधन छानसं सेलिब्रेट झालं आणि मम्मी बाबासुद्धा आता जाण्याच्या तयारीमध्ये होते, म्हणूनच त्यांनी आवरून ठेवलं आहे. बॅगा वगैरे तुम्हाला तिथे बाजूला दिसतच असतील आणि ते परीला घेऊन चाललेले आहेत कोल्हापूरला.
टाटा टाटा कर की, टाटा
बाय.
बाय.
आली गाडी, आली गाडी, आली गाडी.
हां,
शेव, तू जाणार आहेस आजी बरोबर?
म्हणजे माझं बाळ ते माझं सोनं जाताना करायला आलंस रे बा.
टाटा.
किती सोनं बा.
परी तू राहणार नाही एकटी नक्की?
हो हो.
राह- राहणार तू एकटी?
कोल्हापूर कोल्हापूर कर, कोल्हापूर
मला सोडून जाणार राहिला तू?
हो म्हण, हो म्हण.
कोल्हापूर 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 कोल्हापूर.
अशी नाचत फोनवर बोलायचं बरं, फोनवर बोलायचं आमच्याशी. नाही म्हणती.
कोल्हापूर कोल्हापूर.
फोनवर बोलायचं आमच्याशी. इथं नाचतच परी गेलेली आहे कोल्हापूरला आणि आमचं घर खायला उठलं आहे आता. अमोलला आणि मलासुद्धा काही करमत नाही आहे. शेजारी पण तसंच आहे वातावरण. खूप वेळा आम्ही तिची आठवण काढतो आहे आणि फोनवरती पिल्लू बोलतसुद्धा नाही. मी दुसऱ्या दिवशी इथे अमोलला रक्षाबंधन करत आहे त्यांचं, कारण त्यांची चुलत बहीणसुद्धा घरी नव्हती आणि म्हणून त्यांचं रक्षाबंधन राहून गेलं काल. ते सुद्धा काल ऑफिसला गेलेले होते. मला सांगितलं होतं, वाकुर्ड्याच्या माझ्या नंदुबाई आहेत सुरेखाताई, त्यांनी सांगितलं की त्यांच्या स अमोलसाठी एक राखी घे, माझ्या नावची बांध. तर मी त्यांच्यासाठी सुद्धा एक राखी आणली होती आणि वैष्णवीची अशा दोन्ही राख्या मी आज त्यांना बांधलेल्या आहेत. तर दोघींना पण thank you. आणि अशा प्रकारे घरामध्ये आज वातावरण आहे. याच्या पुढचा व्लॉग जो आहे तो उद्या तुम्हाला मी घेऊन येईनच. अमोलनंसुद्धा सुट्टी काढायला लावलेली होती, थोडीशी तब्येत त्यांची डाऊन आहे. तर आज जे काही घडेल ते मी उद्याच्या व्लॉगमध्ये घेऊन येईनच. अशाच प्रकारे कनेक्टेड राहा. चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि thank you for watching this video. पुन्हा भेटूया एका सुंदर व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय. इथे वैष्णवीची आणि वाकुड्याच्या ताईंची राखी बांधलेली आहे. तुम्ही दोघी पण व्हिडिओमध्ये बघा. Thank you for this rakhi.